फळपीक विमा योजनेत 2022-23 या वर्षी amaravati जिल्ह्यातील 37,000 पीक विमाधारक शेतकऱ्यांच्या रिलायन्स विमा कंपनीनं परतावे दिले नाही. शेतकऱ्यांवर हा एक प्रकारचा अन्याय असून तातडीनं परतावे दिले जावे, तसेच कंपनीवर गुन्हे दाखल करून कंपनीला काळ्या यादीत टाकण्याची कारवाई करण्यात यावी अशी मागणी करत शेतकऱ्यांनी पुणे येथील कंपनीच्या कार्यालयावर धरणे आंदोलन केलं. amaravati जिल्ह्यातील 14 महसूल मंडळातील शेतकऱ्यांवर हा एक प्रकारचा अन्याय असून शेतकऱ्यांना तातडीनं परतावे दिले जावे आणि रिलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनीवर गुन्हे दाखल करून विमा कंपनीला काळ्या यादीत टाकण्याची कारवाई करण्यात यावी अशी मागणी भाजप जिल्हा उपाध्यक्ष प्रवीण राऊत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष रुपेश वाळके, आम आदमी पक्षाचे तालुका अध्यक्ष सौरभ मानकर, सतीश काळे यांच्या नेतृत्वात पुणे इथं रिलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनीच्या कार्यालयात धडक देऊन विमा कंपनीचे राज्य व्यवस्थापक यांची भेट घेऊन चर्चा करण्यात आली. 2022-23 मध्ये पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजना आंबिया बहराची अंमलबजावणी Reliance General Insurance Company Mumbai यांच्यामार्फत amaravati जिल्ह्यात करण्यात आली होती. त्यामध्ये 2022-23 आंबिया बहरामध्ये प्रमाणके लावून विमा हप्ता अनुदान शासनाकडून विमा कंपनीला प्राप्त झाल्यानंतर विमा कंपनीनं 3 आठवड्यामध्ये नुकसान भरपाई रक्कम निश्चित करून शेतकऱ्यांना अदा करणं आवश्यक होतं. मात्र विमा कंपनीच्या वेळकाढू धोरणामुळे amaravati जिल्ह्यातील वरुड तालुक्यातील पुसला, राजुरा बाजार, वरुड, वाठोडा, मोर्शी तालुक्यातील अंबाडा, मोर्शी तिवसा तालुक्यातील कुऱ्हा, चांदूर बाजार तालुक्यातील तळेगाव मोहना, अंजनगाव सुर्जी तालुक्यातील कापूसतळणी, सातेगाव, अचलपूर तालुक्यातील परसापूर, परतवाडा, रासेगाव महसूल मंडळातील हजारो विमाधारक संत्रा उत्पादक शेतकरी फळ पीक विम्यापासून वंचित असल्यामुळे भाजप जिल्हा उपाध्यक्ष प्रवीण राऊत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका उपाध्यक्ष रुपेश वाळके, आम आदमी पक्षाचे तालुका अध्यक्ष सौरभ मानकर, सतीश काळे, योगेश राऊत यांच्यासह मोर्शी वरुड तालुक्यातील शेतकऱ्यांनी आक्रमक भूमिका घेऊन सलग 7 तास विमा कंपनीचं कार्यालय ताब्यात घेऊन ठिय्या आंदोलन केल्यानंतर विमा कंपनीनं राज्य व्यवस्थापक प्रमोद पाटील यांनी सर्व तांत्रिक बाजू दूर करून 15 दिवसांच्या आत amaravati जिल्ह्यातील 14 महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यात प्रलंबित विमा रक्कम अदा करण्याचे सकारात्मक आश्वासन दिले. यानंतर ठिय्या आंदोलन मागे घेण्यात आलं.
2022-23चा संत्रा पीक विमा शेतकऱ्यांनी हेक्टरी 12,000 रुपये भरून काढलेला होता. त्यामध्ये राज्य सरकारचे 22,000 आणि केंद्र सरकारचा सुद्धा हिस्सा होता. एवढा हिस्सा भरल्यानंतर त्याने आपला संत्रा पीक विमा संरक्षित केला होता. या ठिकाणी अस्मानी संकट आल्यानंतर संरक्षित असलेल्या पीक विम्याची रक्कम आपल्याला मिळेल म्हणून शेतकरी आतुरतेने वाट पाहत होता, परंतु कंपनीच्या हेकेखोरपणामुळे अजूनपर्यंत तो शेतकऱ्यांना विमा मिळाला नव्हता. म्हणून आज पुणे येथे येऊन आयुक्त कार्यालयात व रिलायन्स कंपनीच्या कार्यालयामध्ये 7 तासाचा ठिय्या आंदोलन केलं आणि या ठिय्या आंदोलनाच्या नंतर कंपनीच्या वरिष्ठ लोकांशी संपर्क करून येत्या 15 ते 20 दिवसामध्ये सर्व शेतकऱ्याचा विमा जमा करण्याचे आश्वासन दिले आणि त्या आश्वासनानंतर या ठिकाणी आम्ही ठिय्या आंदोलन थांबवतो आहे आणि परत एकदा या ठिकाणाहून सांगून जातो आहे की लवकरच जर शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नाही तर मोर्शी येथे आम्ही प्रचंड प्रमाणामध्ये रास्ता रोको आंदोलन करून या शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिल्याशिवाय आणि या कंपनीच्या विरोधात आंदोलन उभारल्याशिवाय आम्ही थांबणार नाही.